स्वागत आहे. आपण बघणार आहोत B R O Bharti दोन हजार चोवीस चारशे सहासष्ट पदांसाठी सीमा रस्ते संघटनेत भरती निघालेली आहे. या भरतीची शेवट तारीख ही तीस डिसेंबर दोन हजार ॲक्च्युली चोवीस आहे. इथं हे चुकून इथं पंचवीस झाले, तर दोन हजार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या भरतीची लास्ट डेट आहे. अजून आपल्याला खूप एक महिना या पदासाठी या भरतीसाठी आहे. पदाचं नाव जे आहे ते ड्राफ्ट्समन, सुपरवायझर, टर्नर, फिटर वगैरे आहेत. या पदांमध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ती कमीत कमी दहावी बारावी पास अशी आहे. त्यासाठी जे पहिलं जे ड्राफ्ट्समन म्हणून आहे पोस्ट, त्यासाठी एक वर्षाचा आपल्याला अनुभव लागणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी, तुम्ही इथं शैक्षणिक पात्रता सगळी वाचून घ्या. कमीत कमी शैक्षणिक पात्रता जी आहे ती दहावी पास आहे आणि तुमचा अवजड वाहन चालवायचा परवाना, असे त्याच्या तीन ते चार पोस्ट आहेत. तर तुम्ही ही माहिती पहिला वाचून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही इथं खाली जाहिरात दिली ती जाहिरात बघू शकताय. वयाची जी अट आहे ती तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पद क्रमांक एक, दोन, चार, पाच, सहा आणि सात साठी अठरा ते सत्तावीस वर्ष आहे आणि पद क्रमांक तीन साठी अठरा ते पंचवीस वर्ष आहे. जर आपली caste S C S T असेल तर आपल्याला पाच वर्षाची सूट आहे आणि ओबीसी असेल तर तीन वर्षांची सूट या भरतीसाठी दिलेली आहे. त्यानंतर या भरतीसाठीची जी फॉर्म फीज आहे ती general, O B C, E W S आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी पन्नास रुपये फक्त आहे आणि एस सी एस टींना एस सी एस टीवाल्यांना तर फीच नाही आहे यामध्ये कोणतीही. त्यानंतर ह्याचं जे नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. आणि मित्रांनो हे अर्ज आणि ही भरती आहे ना जी ऑफलाईन पद्धतीची भरती आहे, त्यामुळं आपला अर्ज जे आहे ते कमांडंट ब्रो स्कूल सेंटर म्हणजे दिघी कॅम्प पुणे या पत्त्यावरती आपल्याला हे अर्ज बाय पोस्ट आपल्याला हे पाठवायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो इथं पे स्केल दिले आहे, प्रत्येक पदासाठी कमीत कमी आणि जास्तीत जास्त पे स्केल इथं दिलेली आहे. हे अर्ज सुरू झालेत सोळा नोव्हेंबर रोजी आणि याची लास्ट डेट आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. इथं चुकून झालंय पंचवीस, अजून एकदा मी मेन्शन करून देतो ती गोष्ट. त्यानंतर या महत्त्वाच्या लिंक्समध्ये इथं जाहिरात दिलेली आहे, तर जाहिरात पहावरती क्लिक केल्यानंतर आपण ह्याची जाहिरात, मेन जाहिरात जी आहे ती आपण पाहू शकताय. यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली आहे. तसंच याच्या खाली लास्टला आपल्याला हा अर्जच पण दिलेला आहे. अर्ज आपल्याला पेनाने जमा भरून आहे ना, मग त्या दिलेल्या पत्त्यावरती पाठवायचा. इथं पूर्ण डॉक्युमेंटच्या डिटेल्स दिलेल्या आहेत, फिजिकल टेस्ट वगैरे ज्या काही टेस्ट वगैरे ज्या होणार आहेत त्या सगळ्या इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि मगच ह्या भरतीचा हा ही पूर्ण माहिती वाचा, त्यानंतरच आपल्याला हा भरतीचा अर्ज जो आहे तो भरायचा आहे. त्याशिवाय हा अर्ज भरू नका, जेणेकरून तुम्हाला ह्याची पूर्ण माहिती होईल. त्यानंतर मित्रांनो ह्याला जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर इथं ऑफलाईनच अर्ज आहे, त्यामुळे इथं अर्ज करामध्ये सुद्धा आपल्याला इथं जाहिरातच मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो ह्याचं जे अधिकृत वेबसाईट आहे ती जर बघायची असेल आपल्याला तर इथं पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला याची अधिकृत वेबसाईट मिळून जाईल. त्यानंतर आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे आणि आपल्या अशाच सगळ्या माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. आता हा ही पोस्ट शेअर झाली आहे तेवीस तारखेला आणि आज आहे चोवीस तारीख, म्हणजे काल ही पोस्ट जम आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आली आहे.
आणि आपल्याला ही म्हणजे पोस्ट आज बघायला मिळते. तर मित्रांनो, हे जर आपल्याला नको असेल तर आपल्याला आपल्या इथं इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप आहे, यातला मोस्ट आपण ॲक्टिव्ह असतो व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि इंस्टाग्रामवरती. तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. इंस्टाग्राम आणि टेलिग्राम मी थोड्या दिवसात व्यवस्थित यूज करायचं बघून मग त्याच्यावरही आपण कंटिन्यू राहू. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर या भरतीसाठी अर्ज कसा करायचा हे जर बघायचं असेल तर इथं पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर इथं खाली फॉर्म भरण्यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत ती कागदपत्र दिलेली आहेत, ती कागदपत्र वाचून आपण हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नोकरी बघायचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या भरतीसाठीची जी काही माहिती आहे ती तुम्हाला डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअपवरती सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आपला नोकरी बघाचा चॅनल आहे आणि आपल्या जी वेबसाईट आहे ती ओपन करायसाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गुगलवरती जायचं आहे आणि तिथे गुगलवर जाऊन नोकरी बघा आपल्याला सर्च करायचं आहे. नोकरी बघा सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल तीच आपली मेन वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्हाला ह्या भरती संदर्भातल्या सगळ्या ॲडव्हर्टाईज तुम्हाला दिसून जातील. इथं अधिक माहितीसाठी तुम्हाला प्रत्येक ॲडव्हर्टाईजच्या खाली रीड मोअरचा ऑप्शन दिलेला आहे. तुम्हाला रीड मोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या ॲडव्हर्टाईज त्याच्या डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल.